कोल्हापूर महापालिकेचे माजी नगरसेवक राजू दिंडोर्ले यापूर्वी केलेल्या विकास कामाच्या शिदोरीवर पुन्हा एकदा निवडणूक रिंगणामध्ये उतरले आहेत. प्रभाग क्रमांक 20 ई मधून दिंडोर्ले अपक्ष निवडणूक लढवत असून त्यांना काँग्रेस प्रणित शिवशाहू आघाडीनं पुरस्कृत केलंय. दुसऱ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आल्यावर केवळ या प्रभागाचाच नव्हे तर संपूर्ण शहराचा विकास करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. सध्या त्यांचा वेगवान प्रचार सुरू असून मतदारांकडून त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय.
गेली अनेक वर्ष राजू दिंडोर्ले सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. शिवसेना ते मनसे जिल्हाध्यक्ष अशी वाटचाल असलेले राजू दिंडोर्ले सन 2015 ते 2020 या कालावधीत कोल्हापूर महापालिकेत नगरसेवक होते. त्यावेळी त्यांनी पूर्वीच्या प्रभाग क्रमांक 75मध्ये कोट्यवधी रुपयांची विकास कामं केली आहेत. याच विकास कामांच्या जोरावर ते आता पुन्हा प्रभाग क्रमांक 20 ई मधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. काँग्रेस प्रणित शिवशाहू आघाडीनं त्यांची उमेदवारी पुरस्कृत केली आहे. 5 सदस्यीय प्रभागातील लोकसंख्या 32,000 पेक्षा अधिक आहे. पण राजू दिंडोर्ले यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन आपली भूमिका मतदारांपर्यंत पोहोचवली आहे. प्रभाग आणि संपूर्ण शहराच्या गरजांची माहिती असलेले दिंडोर्ले यांनी पदयात्रा, कोपरा सभा, प्रचार फेरी आणि वैयक्तिक संपर्क या माध्यमातून आपली लोकसेवक म्हणून ओळख बनवली आहे. यापूर्वी केलेल्या विकास कामांच्या जोरावर ते मतदार जनतेसमोर आल्यानं एक अनुभवी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं पारडं जड बनलंय.